नमस्कार मंडळी, आज बनवते मी महाराष्ट्रीयन दही कढी अगदी साध्या सोप्या पद्धतीनं. तर सुरुवातीला साहित्य बघूयात. इथे मी घेतलेले आहेत सात ते आठ लसूण पाकळ्या, अर्धा चमचा जिरे, थोडीशी कोथिंबीर धुवून घेतलेली आहे आणि दोन हिरव्या मिरच्या. या सर्वाचं मिक्सरला वाटण बनवून घेतलेलं आहे. कढीसाठी लागणारे आपल्याला दही, तर दोन वाटी मी दही घेतलेलं आहे. दही जास्त आंबट नसावं. यामध्ये घालायचे एक चमचा बेसनपीठ. बेसनपिठामुळं कढी दाटसरही होते आणि चविष्टही होते. जे आपण वाटण बनवून घेतलं होतं, हिरवी मिरची, कोथिंबीर, लसूण पाकळ्या, जिरं याचं हे वाटणही यामध्ये घालायचे. कलरसाठी टाकायचे हळदी पावडर. इथं मी दोन चमचे गूळ घेतलेला आहे किसून. गुळाऐवजी तुम्ही साखरेचाही वापर करू शकता किंवा गोड कढी आवडत नसेल तर गूळ साखर नाही वापरली तरी चालेल. अर्धा ग्लास पाणी यामध्ये घालायचे आणि हे छान मिक्स करून घ्यायचे. हे मिश्रण छान एकजीव करून घ्यायचे, यामध्ये गुठळी वगैरे राहायला नको. आता फोडणीसाठी घालायचे दोन चमचे तेल. तेल चांगलं कडकडीत गरम झालं की अर्धा चमचा मोहरी घालायची आहे. मोहरी छान तडतडली की आठ ते दहा कढीपत्त्याची पानं घालायची आहेत. कढीपत्त्यामुळं छान टेस्ट येते कढीला. थोडंसं हिंग घालायचं आहे. पाव चमचा मेथीदाणे तेलामध्ये परतून घ्यायचे अर्धासा मिनिटभर. नंतर यामध्ये पाच ते सहा ठेचलेल्या लसूण पाकळ्या घालायच्या आहेत. वाटण बनवलं होतं आपण, त्यामध्ये सुद्धा लसणीचा वापर केला होता. फोडणीसाठी मी सात ते आठ ठेचलेल्या लसूण पाकळ्या घातलेल्या आहेत. अर्धासा मिनिटभर तेलात छान हे सर्व परतून घ्यायचं आहे. नंतर जे आपण दह्याचं मिश्रण बनवून घेतलेलं होतं साहित्य घालून ते यामध्ये घालायचं आहे. आता कढी जास्त दाटसर वाटते, थोडंसं पाणी यामध्ये घालावं लागेल. कढी थोडीशी पातळसरच बरी वाटते खायला, त्यामुळं मी अर्धा ग्लास पाणी यामध्ये परत घातलेलं आहे. दोन वाटी दह्यासाठी इथं मी एक ग्लास पाणी वापरलेलं आहे. वरून घालायचे चवीनुसार मीठ. छान मिक्स करून घ्यायचं आहे. बरेच वेळा कढी फुटते तर असं मधून मधून चमच्यान एकसारखं ढवळत राहायचे, म्हणजे कढी फुटत नाही आहे. आणि आठ ते दहा मिनटं मध्यम आचेवरती कढी उकळून घ्यायची आहे. झाकण ठेवायचं नाही आहे. तर इथं दही कढी आपली बघा तुम्ही पाहू शकता, आठ ते दहा मिनटं मध्यम आचेवरती मी उकळी काढून घेतलेली आहे, झाकण न ठेवता. दही कढी भाताबरोबर खायला अप्रतिम लागते आणि अगदी झटपट तयार होते. तर आठ ते दहा मिनटं मध्यम आचेवरती मी दही कढी उकळून घेतलेली आहे. कढी आपली तयार झालेली आहे. वरून टाकायची बारीक चिरलेली कोथिंबीर आणि गॅस बंद करायचा आहे. गरमीच्या दिवसांमध्ये तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा. तर दही कढी आपली तयार झालेली आहे. आजचा मेनू आहे दही कढी, भात, भजी आणि पापड. तर व्हिडिओ आवडला असेल आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.